जिल्हा परिषदेच्या वाहन दुरुस्तीचा कंत्राट शहरातील एका कंपनीला देण्यात आला आहे. आरोग्य विभागाच्या वाहन दुरुस्तीचे अंदाजे पंचवीस ते सव्वीस हजार रुपये गत एक वर्षापासून थकल्यामुळे आता सदर कंपनीने सर्व्हिसिंग करिता आलेल्या जिल्हा परिषदेच्या अन्य विभागांच्या वाहनांना परत पाठविले आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला याचा चांगलाच फटका बसत असून या प्रकारामुळे वाहनाचे नुकसान झाल्यास कोण जबाबदार राहणार असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. जिल्हा परिषदेमध्ये पदाधिकाऱ्यांसह अधिकाऱ्यांकडे शासकीय वाहन आहेत. याशिवाय आरोग्य विभागात सर्वाधिक वाहन असल्याने या वाहनांची देखभाल दुरुस्तीचा कंत्राट अमरावतीमधील एका वाहन दुरुस्ती कंपनीला देण्यात आला आहे. मागील वर्षी आरोग्य विभागाची वाहने दुरुस्ती केल्यानंतर त्यांच्याकडे सुमारे पंचवीस ते सव्वीस हजार रुपये देणे बाकी होते. याबाबत सदर कंपनीने आरोग्य विभागाशी संपर्क करून देयकाकरिता पाठपुरावा केला होता. मात्र याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर सदर कंपनीने जिल्हा परिषदेच्या वाहन सर्व्हिसिंगला नकार दिला आहे. आरोग्य विभागासोबतच जिल्हा परिषदेची कोणतीही वाहने दुरुस्ती करू नयेत असे आदेश कंपनी संचालकाने दिले आहे. दहा हजार किलोमीटर नंतर वाहनांचे सर्व्हिसिंग करणे अनिवार्य आहे. अशातच जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती सुरेश निमकर यांचे वाहन सर्व्हिसिंग करिता गेले असता ते सर्व्हिसिंग शिवायच परत पाठविण्यात आले आहे. सोबतच जिल्हा परिषदेच्या अन्य वाहनांनी देखील दहा हजार किलोमीटरचा पल्ला गाठला असताना आता सर्व्हिसिंग करण्यास सदर कंपनीने नकार दिल्याने जिल्हा परिषदेत अन्य विभागाची चांगलीच गोची होताना दिसत आहे. वाहनांची देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे शासकीय वाहनांचे नुकसान झाल्यास याला कोण जबाबदार राहणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.